नमस्कार मी पंजाब डाक लातूर जिल्ह्यात देखील पाऊस येणार ना आहे नांदेड जिल्ह्यात देखील येणार आहे त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यात येणार आहे आयल्यानगर येणार आहे इकडं सांगलीकडे येणार आहे साताऱ्याकडे संभाजीनगर आहे जालना जिल्ह्याकडं आज येणार आहे परभणी जिल्ह्याकडे बीड जिल्ह्याकडे त्याच्यानंतर हिंगोली त्याच्यानंतर बुलढाणा जिल्ह्यात देखील आहे त्याच्यानंतर जालना संभाजीनगर जळगाव जिल्ह्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये कोकणात जोरदारच पडणार आहे म्हणून हे लक्षात येतं म्हणजे सांगायचं झालं सा तर एकवीस बावीस तेवीसच्या दरम्यान आता हे जे जिल्ह्यात सांगितलं त्या जिल्ह्यात चांगला पाऊस पडणार आहे म्हणजे ज्या पट्ट्यात पाऊस नव्हता विशेष म्हणजे धाराशिव जिल्ह्यातले सोयाबीन सुकत आहे तिथं नव्हतं म्हणून खास धाराशिव जिल्ह्यात हे पीक पद्धती बघू शकता एवढी मोठी सोयाबीन आलेली या ठिकाणी देखील हा धाराशिव जिल्ह्यात खूप ठिकाणी पाऊस पडणार आहे या तीन दिवसात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण त्याच्यानंतर बीड जिल्ह्यात देखील आहे नात लातूरकडं आहे नांदेड आहे परभणी आहे हिंगोलीकडं आहे वाशिमकडं आहे अकोला अकोलाकडं आहे म्हणजे राज्यात म्हणजे आजपासून ठिकठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे म्हणजे जवळपास जिल्ह्याच्या जवळपास पन्नास टक्के भागात तरी आज बऱ्याच ठिकाणी पाऊस पडेल आजच्यापेक्षा म्हणजे बावीस तारखेला आणखीन याची व्याप्ती वाढत जाणार आहे तेवीसला आणखीन जास्त वाढणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर या चार दिवसामध्ये एकवीस बावीस तेवीस आणि चोवीसच्या दरम्यान म्हणजे ह्या धाराशिव जिल्ह्यात सगळीकडेच पाऊस पडून जाईल आणि सगळ्यांचं जे सुकलेलं सोयाबीन आहे ते चांगलं चांगलं दिसणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्ष द्यायचा पण राज्यामध्ये आता पासून ते अठ्ठावीस जुलैपर्यंत दर आठ दिवस दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि संपूर्ण संपूर्ण जिल्ह्यात सगळीकडे पडून जाणार आहे हे आठ दिवसात म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा एकदा सगळीकडे पडणार नाही आज काही ठिकाणी पडेल उद्याच्याला काही ठिकाणी पडन परवाच्याला काही ठिकाणी पडन पाऊस येणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात बदल झालं तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद